सोडून. सोमनाथ दादा गेले की हो आपल्याला सोडून. ही जनता झेली ते घाव काळाचा, वाकोडे बाबा हा नेता जनतेचा. ही जनता झेली ते घाव काळाचा, वाकोडे बाबा हा नेता जनतेचा. संविधानाची विटंबना केली त्या माथे फिरुनी, संविधानाची विटंबना केली त्या माथे फिरुनी. कोम्बिंग ऑपरेशन केले पोलीस प्रशासनाने, कोम्बिंग ऑपरेशन केले पोलीस प्रशासना. आमचं रक्त हे आलं धावून, कोम्बिंग ऑपरेशन थांबवले त्यांना. प्रकाश आंबेडकर आले धावून, कोम्बिंग ऑपरेशन थांबवलं त्यांना. मारून मारून लंगडे केले या भीमसैनिकांना, मारून मारून लंगडे केले या भीमसैनिकांना. चालासारखे ठेवले नाही मानवते आईंना, चालासारखे ठेवले नाही मानवते आईंना. हात मोडीला पाय मोडीला, डगमगल्या नाही भीम वाघिणी. हात मोडीला पाय मोडीला, डगमगल्या नाही भीम वाघिणी. धरणे आंदोलन हे केले रवी सुधीर व आशिष भाऊनी, धरणे आंदोलन हे केले रवी सुधीर व आशिष भाऊंनी. त्यांच्या पाठी उभ्या राहिल्या भीमाच्या वाघिणी, त्यांच्या पाठी उभ्या राहिल्या भीमाच्या वाघिणी. दोन तारखेला रावण आले हो, परभणीला जागे केले हो. दोन तारखेला रावण आले हो, परभणीला जागे केले हो. मिळत नाही न्याय आम्हाला सोळा तारखेपर्यंत, मिळत नाही न्याय आम्हाला सोळा तारखेपर्यंत. सतरा तारखेला गाठू मंत्रालय मुंबईचं, सतरा तारखेला गाठू मंत्रालय मुंबईचं. जगात जर्मनी भारतात परभणी, साऱ्या विश्वात गाजे परभणी. जगात जर्मनी भारतात परभणी, साऱ्या विश्वात गाजे परभणी. जय भीम.
फक्त पाच मिनिटं थांबा, निघालेत ते. आपल्याला तुमच्या हातानंच करायचंय. इथल्या जातीवाद्याला, इथल्या मनुवाद्याला दिसलं पाहिजे की आंबेडकरी चळवळीतल्या या वाघिणी आहेत आणि यांनी जे बोललो होतो आपण की या ग्राउंडला डॉक्टर आपल्या लोकनेते विजय बाबाचं नाव द्यायचंय, ते ह्याच महिलांनी दिलेलं आहे. त्यामुळं पाच मिनिटामध्ये आपले रवी भाऊ यायलेत, सुधीर भाऊ यायलेत, पाच मिनिटं बसा. अजून कोणाला काही बोलायचं असेल तर बोलू शकता. या, बोलायचं का कोणाला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे या मनुवाद्याचं करायचं काय? अरे या जातीवाद्याचं करायचं काय? अरे या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? अरे या घोरबांडचं करायचं काय? लोकनेते विजय वाकोडे बाबा, लोकनेते विजय वाकोडे बाबा, शहीद सोमनाथ सूर्यवंशी, शहीद सोमनाथ सूर्यवंशी. अरे या शिवप्रतिष्ठान संघटनेचं करायचं काय? अरे या बजरंग दलचं करायचं काय? अरे या आर एस एसचं करायचं काय? परभणीच्या आंबेडकरवादी महिला संघटनेचा, परभणीच्या आंबेडकरवादी महिला संघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. अरे आर एस एस मुर्दाबाद, अरे आर एस एस मुर्दाबाद, अरे बजरंग दल मुर्दाबाद, अरे शिवप्रतिष्ठान मुर्दाबाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हॅलो.